S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विश्वाच्या शांतीसाठी महात्मा गांधीजींच्या विचारांची आवश्यकता. मधुकर जाधव. हलकर्णी महाविद्यालयात महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त विशेष व्याख्यान. सहकारातील महामानव महात्मा गांधी होतं. संपूर्ण मानवजातीचे कल्याण हा त्यांचा श्वास होता. साधी राहणी व उच्च विचारसरणी हा त्यांचा मंत्र होता. पारतंत्र्याविरोधात त्यांनी जी भव्य अशी लोकचळवळ उभी केली व ती मार्गदर्शक आहे. सत्य हाच परमेश्वर व अहिंसा हा धर्म होता. त्यांचे विचार देशभक्तीची मशाल बनून समर्थ राष्ट्र उभारणीसाठी कायमच प्रेरणादायी आहेत. महात्मा गांधीजींनी संपूर्ण विश्वाला अहिंसेचा संदेश दिला आहे. भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी केलेली विविध आंदोलने व चळवळी महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये त्यांनी स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटविले. विश्वाच्या शांतीसाठी त्यांच्या विचारांची गरज आहे. त्यांनी आपल्या जीवन कार्यातून विश्वासमोर एक आदर्श ठेवला आहे, असे प्रतिपादन मधुकर जाधव यांनी केले. ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना नॅक विभाग व सांस्कृतिक विभागाने आयोजित केलेल्या महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील उपस्थित होते. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य बी डी आजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर व्ही गावडे, नॅक समन्वयक राजेश घोरपडे व मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक पी ए बोबाटे त्यांनी केले, तर स्वागत प्राचार्य बी डी आजळकर यांनी केले. जाधव पुढे म्हणाले, सारे जग हिंसेच्या भयाने त्रस्त आहे. महात्मा गांधीजींच्या विचारांचे महत्त्व जगाला पटले आहे. सर्व जगामध्ये महात्मा गांधीजीचा जन्मदिवस अहिंसा दिन म्हणून साजरा केला जात आहे. अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा हे महात्मा गांधी यांचे भक्त आहेत. गांधीजींच्या विचाराला ते आदर्श मानतात. सत्य आणि अहिंसा या विचारधारेला वैश्विक स्वरूप प्राप्त करून देण्याचे महान कार्य त्यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक पु एस पाटील, प्राध्यापक ए एस जाधव, प्राध्यापक अनंत कलजी, जी व्ही कोलकार आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक एन एम कुचेकर यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक पी ए बोबाटे यांनी केले.